महाराष्ट्र पोलिसांना अठ्ठेचाळीस तासांची मोकळीक द्या, मनसेकडून राज ठाकरेंचा तो व्हिडिओ ट्विट. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार करण्यात आला. त्यांना तातडीनं जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, पण या गोळीबारात अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाला. घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडणारा मॉरिस यांनी स्वतःला देखील गोळ्या झाडल्या. मॉरिसने आधी त्याच्या अधिकृत फेसबुक अकाउंटवर फेसबुक लाईव्ह केलं. त्यांनी समाजासाठी आम्ही एकत्र आल्याचं म्हटलं. अभिषेक घोसाळकर यांचं बोलणं संपून उठत असताना त्यांच्यावर अचानक गोळ्या झाडण्यात आल्या. गोळ्या झाडल्यानंतर मॉरिसनं स्वतःवरही गोळ्या झाडून घेतल्या. यावर राजकीय वर्तुळातून अनेक प्रतिक्रिया येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता मनसेकडून rajthackeray यांच्या जुन्या मुलाखतीमधील एका भागाचा व्हिडिओ ट्विट करण्यात आला आहे. हा व्हिडिओ ट्विट करत राज्यातील बेछूट गोळीबार, टोळीयुद्ध, गुन्हेगारांचा मुक्त संचार, कोयता गँगचा उच्छाद, मुलींचं अपहरण हे गुन्हे थांबवायचे असतील तर महाराष्ट्र पोलिसांना अठ्ठेचाळीस तासांची मोकळीक द्या, असं लिहिण्यात आलं आहे.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आपल्या देशामध्ये कायदे आहेत, म्हणजे लॉ आहे, फक्त ऑर्डर नाही आहे. मला असं वाटतं ऑर्डरची गरज आहे आणि त्या गोष्टी सुरळीत होऊ शकतात. म्हणजे माझा मुंबई पोलिसांवरती माझा विश्वास आहे, शंभर टक्के विश्वास आहे मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलिसांवरती. मुंबई पोलीस महाराष्ट्र पोलिसांच्या हातामध्ये त्यांना अठ्ठेचाळीस तास द्या आणि त्यांना सांगा मला महाराष्ट्र साफ करून द्या. सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असतात, सगळ्या गोष्टी त्यांना माहिती असतात, ऑर्डर्स नसतात. रिस्क कोण घेईल? आणि पोलिसांनी जर समजा एखादी भूमिका घेतल्यानंतर जर समजा त्यांना जेलमध्ये जायला लागत असेल, का जातील ते जेलमध्ये? कोणासाठी जातील? बसलेलाच माणूस टेम्पररी आहे, त्याच्यासाठी आणि परमनंटली जेलमध्ये जायचं, याला काय अर्थ आहे का? उत्तम काम करणारे आपल्याकडे पोलीस अधिकारी आहेत, उत्तम काम करणारे. महाराष्ट्र म्हणजे मला असं वाटतं की महाराष्ट्र भाग्यवान आहे त्या बाबतीत. फक्त त्या लोकांना फक्त तुम्ही एक अठ्ठेचाळीस तासाचा मोकळा हात द्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.